चैत्र पुनवेच्या या दिनी खीरदान गौतमाला केले सुजातानी. चैत्र पुनवेच्या या दिनी खीरदान गौतमाला केले सुजातानी. शोध घेत होते दुःख मुक्तीचा, शोध घेत होते दुःख मुक्तीचा, वटवृक्षाखाली बसले मार्ग त्यागून तपश्चर्येचा. विचार आला गौतमाला, विचार आला गौतमाला, मिळणार प्रकाश कसा मला आत्मक्लेशानी. खीरदान गौतमाला केले सुजातानी चैत्र पुनवेच्या या दिनी. गौतमाने खीर सेवन केले, गौतमाने खीर सेवन केले, पाच सोबती सोडून गेले. ज्ञानप्राप्ती होणार असे जाणले पाच स्वप्नानी. खीरदान केले गौतमाला सुजाताने. खीरदान केले गौतमाला सुजातानी चैत्र पुनवेच्या या दिनी. म्हणू लागले गौतम, म्हणू लागले गौतम, जर संबोधी मिळणार असेल मला, तर पात्र वाहू दे निरंजनेच्या प्रवाहात उलट दिशेला. उलट दिशेला पात्र वाहतानी पाहून धीर आला गौतमाच्या मनी. खीरदान गौतमाला केले सुजातानी चैत्र पुनवेच्या या दिनी. खीरदान गौतमाला केले सुजातानी.